वर्धा लोकसभेची निवडणूक दुसऱ्या टप्प्यात होऊ घातली आहे. आजपासून लोकसभा निवडणुकीच्या नामांकन अर्ज घेण्यास सुरुवात झाली आहे. मात्र पहिल्याच दिवशी गांधीजींच्या वेशभूषेत लोकसभा निवडणुकीचा अर्ज घेतल्याने टिटू मोटवानी हा उमेदवार वर्ध्यात चर्चेचा विषय ठरला आहे. अर्ज घेण्यापूर्वी त्यांनी सेवाग्राम येथे जाऊन महात्मा गांधींना अभिवादन केले आहे.
मी आर्वीतून आलेलो आहे आणि या गांधीची भूमिका मी याच्या अगोदरही आर्वीमध्ये लय डाव केलेली आहे आणि पाण्या टाक्यावर त्याच्यामुळे कोरोना पिरियडमध्ये गांधीजी भूमिकामध्ये मी लोकप्रिय झालेलो आहे. तर माझ्या गांधी जिल्हा हा गांधी जिल्हा म्हणूनच मी गांधीजी भूमिका या इथं घेऊन आलो आहे. आणि पहिले मी बापू कुटीमध्ये गेलो, तिथं दर्शन केलं आणि मग या सर्वांची भेट घेऊन आता मी तुम्हाला सर्वांना हे सांगत आहे. तर मी काही एवढं मोठा माणूस नाही आहे, का माझी मोठं मोठं पैसे बी नाही आहे. हे लोकांना काही काही मला सहकार दिलं, 5 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 50 रुपये, 100 रुपये, 200, काही सिंधी समाजचे लोक, काही दुसऱ्यांनी ज्यांनी ज्यांनी मला सहकार दिलं त्यांच्या सर्वांचे आभार आणि ज्यांनी नाही दिलं त्यांचे बी आभार आणि सर्वांचे बी आभार जे माझी निवडी आहे. तर माझ्या कारण हेच आहे की जवळपास 20 समस्या आहेत जे मी पाम्पलेट आता या सर्वांना देणारच आहे, जी मी जेव्हा मी नामांकन दाखल करणार तर त्यापैकी एक मोठी समस्या आहे डासांची, मच्छरची. हे दिवसेंदिवस खूप वाढत आहे. यांच्यामुळे लहान लेकरं खूप बिमार पडते, आजार पडते, कुठं कुठे हे मरण पावते. यांच्यामध्ये आईवडिलांचे, पालकांचे खूप पैसे जाते, डॉक्टरच्या इकडे, औषधच्या इकडे. माझे म्हणणं आहे का डॉक्टर सरकारने याकडे लक्ष दिलं पाहिजे, वेळेवेळेवर फवारे औषध वगैरे टाकले पाहिजे आणि डासांचा त्रास कमी झाला पाहिजे. आणि बाकीचे समस्या ते तर तुम्हाला माहीतच पडणार आहे. <laughs> ऐसा तो नहीं, फक्त कोई कोई ऐसे ही मजाक में कहता था कि टीटू चाय बेचने वाला जब एक पंतप्रधान बन सकता है तो तू तो समोसा बेचता है, तो अगर तेरे तकदीर ने साथ दिए तो तू भी कहाँ से कहाँ जा सकता है. हम वैसा सब साथ देंगे तो वो दिल से, और तेरे को मेहनत करना पड़ेगा. अब आगे किस्मत, मैं बाकी मेहनत करूँगा दिल से लगा के और समस्या भी दिल लगा के सुनाऊंगा.
अश्विन शहा, Vidarbha news, Wardha.